Laxminivas मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता जयंतने मॅडला शोधण्यासाठी एक भन्नाट अशी आयडिया लावलेली असते. जयंतने आता जान्हवी गेल्याच्या दुःखामध्ये शोकसभा आयोजित केलेली असते आणि शोकसभेला बोलावण्याचा उद्देश म्हणजे मॅडला शोधणं हाच असतो. त्यानंतर जयंत म्हणतो की शोकसभेला सगळे येतील आणि जान्हवीचे मित्रमैत्रिणीसुद्धा यायला हवे आहेत. त्यासाठी तो जान्हवीच्या एका मैत्रिणीला कॉल करून सांगतो की आमच्या घरी जान्हवीची शोकसभा ठेवलेली आहे, तर तुम्ही आलात तर तिला खूप बरं वाटेल. असं म्हटल्यामुळं आता ती मैत्रीण सगळ्या मित्रांना आणि मैत्रिणींना फोनवर मेसेज टाकते. त्यानंतर तोच मेसेज आता मॅडलासुद्धा पोचतो आहे. त्यानंतर आता इकडे विश्वाचे आजोबा जान्हवीला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात. जान्हवी विश्वाच्या आजोबांची काळजी घेत असते, त्यांना ती जेवण भरवत असते. त्यानंतर जान्हवीला पाहून आजोबांना स्वतःच्या मुलीची आठवण येत असते. त्याच्यामुळे विश्वाचे आजोबा जानूला काहीतरी खूप रहस्य सांगण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु जान्हवीला या सगळ्या गोष्टींचा काहीही उलगडा होत नसतो. जान्हवी जेव्हा हे रेणुकाला आणि दिग्विजयला बाहेर येऊन सांगते की आजोबा आज मला काहीतरी बोलण्याचा आणि सांगण्याचा प्रयत्न करत होते, हे ऐकून रेणुका आणि दिग्विजय यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. कारण की विश्वाचे आजोबा खूप दिवसांपासून काहीही बोललेले नसतात. त्यांनी स्वतःला कोणाजवळही व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला नसतो. पण ही अनोळखी मुलीशी बाबा काय बरं बोलण्याचा प्रयत्न करत असतील याचा विचार दोघं मिळून करत असतात. इकडे आता जयंतच्या घरी शोकसभेला सुरुवात झालेली असते. जान्हवीचे कॉलेजचे सगळे मित्रमैत्रिणी हजर असतात. तिथेच विश्वा म्हणजेच मॅडसुद्धा आलेला असतो. पण मॅडला हे सगळं दुःख सहन होत नाही, त्याच्यामुळे मॅड नुसता पाया पडून निघून जायला निघालेला असतो. तेवढ्यात त्याची एक मैत्रीण विश्वाला, काय रे मॅड, एवढ्या लवकर आलास आणि इतक्या लवकर चाललास, थोडा वेळ थांब ना, असं म्हणतेय. आणि जयंत जेव्हा मॅड हा शब्द ऐकतोय तेव्हा जयंतच्या तळपायाची आग मस्तकाला पोहोचते आहे. काय आता जयंत विश्वापर्यंत पोहोचणार का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.